अडीच वर्षापासून ज्याने शिवसेनेशी उभा दावा मांडला, shivsena फोडली, महाराष्ट्राच्या दुश्मनांशी हात मिळवणी केली, त्यांच्याशी आमचा आता कोणताही संबंध संवाद राहिलेला नाही, राहणार नाही. अशा वेळेला जे सोडून गेले त्यांची चिंता आम्ही का करावी? त्याच्यामुळे आता हा आला तो येणार आहे का या प्रश्नांना आमच्याकडे उत्तरं नाहीत, आम्ही त्याच्यावर चर्चा करत नाही.
तर
आप करते रहिए, किसी भी हालत में महाराष्ट्र की विधानसभा हम जीत लेंगे.
जे स्वप्न नाही ते त्यांच्या पुढे जाऊन नवीन शिंग फुंकणारे. आज देखील तुम्ही मोठ्या प्रमाणात तिरंगी फुंकणारे आहात. वर्धापन दिन देखील आहे, येणाऱ्या
बघा, माननीय शरद पवार साहेबांची भूमिका असू शकते, शिवसेनेची भूमिका स्पष्ट आहे. अडीच वर्षापासून ज्याने शिवसेनेशी उभा दावा मांडला, shivsena फोडली, महाराष्ट्राच्या दुश्मनांशी हात मिळवणी केली, त्यांच्याशी आमचा आता कोणताही संबंध संवाद राहिलेला नाही, राहणार नाही. त्यांच्याशिवाय shivsena पुढे गेली गेल्या अडीच वर्षात. त्यांच्याशिवाय हजारो लाखो निष्ठावंत शिवसैनिक यांच्या मदतीनं udhav thackeray, माननीय udhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली आजची shivsena तुम्हाला दिसते आहे, ज्याचे नऊ खासदार निवडून आणले आणि आमच्या काही जागा थोड्या मताने पडल्या. हे जरी खरं असलं तरी नऊ खासदार आम्ही निवडून आणले. अशा वेळेला जे सोडून गेले त्यांची चिंता आम्ही का करावी? आज शिवसेनेचा अठ्ठावन्नावा वर्धापन दिन आहे. हिंदुहृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची जी स्थापना केली अठ्ठावन्न वर्षापूर्वी, ती अशा बेमान लोकांना छातीवर घेण्यासाठी नाही, ज्यांनी मराठी राज्याशी मराठी माणसाशी बेमानी केली त्यांच्याशी संबंध ठेवून बाळासाहेब ठाकरेंनी पक्ष कधी पुढे नेला नाही. जे सोडून गेले त्यांच्याशिवाय बाळासाहेबांनी निष्ठावंत शिवसैनिकांच्या मदतीनं ही shivsena इथपर्यंत आणली आणि ती udhav thackeray साहेबांनी त्याही पुढे घेऊन गेले. त्याच्यामुळे आता हा आला तो येणार आहे का या प्रश्नांना आमच्याकडे उत्तरं नाहीत, आम्ही त्याच्यावर चर्चा करत नाही.
तो बीजेपी महाराष्ट्र कोर कमेटी की मीटिंग हुई, उसमें ये कहा गया कि जो महायुति और महाविकास आघाड़ी दोनों के बीच में जो अंतर है वोट का zero point three percent. Devendra Fadnavis ने ब्लूप्रिंट बनाया कि हम किस तरह से आने वाले जो विधानसभा के चुनाव है वो जीते। सर क्या कहेंगे?
करने दो ना, उनकी पार्टी है. पहले डबल इंजन वाली पार्टी थी, फिर ट्रिपल इंजन वाली बन गई, फिर राज ठाकरे को साथ लिया तो चार इंजन वाली बन गई, और भी इंजन जोड़ते हैं, पांच छह इंजन वाली उनकी आघाड़ी महायुति है. चलने दो, लेकिन ये सभी इंजन को बंद करके महाविकास आघाड़ी आगे चली गई.
अब ये half percent, one percent, two percent का गणित आप करिए, आपके पास बहुत ऑडिटर्स बैठे हैं, आप करते रहिए. किसी भी हालत में महाराष्ट्र के विधानसभा हम जीत लेंगे. आप चाहे आपके महायुति को और कितने भी इंजन लगा दो, लगा दो, कोई फर्क नहीं पड़ता.
त्यांचं म्हणणं आहे की पावणे दोनशे पेक्षा जास्त जागा आम्ही जिंकणार आहोत.
सर, आज अट्ठावनवां वर्धापन दिवस है shivsena का.
त्यांनी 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 तीनशे जागा जिंकाव्यात महायुतीनं.
लोकसभेच्या नंतर आता विधानसभा रोडमॅप काय आहे?
त्यांनी बोल, त्यांची आता एक इंजिन, पहिले ते सिंगल इंजिनवाला होतं सरकार, मग डबल इंजिन झालं शिंदे का मिंदे गट घेतल्यावर, मग अजित पवारांना घेतल्यावर ट्रिपल इंजिन झालं, मग मनसेला घेतलं, मग चार इंजिनवालं त्यांचं महाघा का महायुती झाली. अजून काही छुपे इंजिन सुद्धा ते लावत असतात. असे पाच सहा इंजिनवालं त्यांचं महायुती आहे. त्याच्यामुळे ते किती म्हटले जागा जिंकणार? दोनशे, पावणे दोनशे नको, त्यांनी साधारण साडेतीनशे जागा जिंकायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये.
पावणे दोनशे.
नरेंद्र मोदींचा चारशे पारचा जो नारा आहे तो त्यांना पूर्ण करता आला नाही, तो त्यांनी महाराष्ट्रात चारशे पार करावं. जरी महाराष्ट्रात साधारण अडीचशे तीनशे जागा असल्या, हम्म एकशे पंचेचाळीसचं बहुमत आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी, त्याच्यामुळे महाराष्ट्रात त्यांनी चारशे पार देवेंद्र फडणवीस आणि त्यांचा पाच इंजिनवाला जे युती आहे.